नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपलं आहे ना पत्रे आलेले. पत्रे आता एक दोन दिवस झाले, कारागीर लेट आले दोन दिवस. मग आता आपलं पत्रा टाकायचं काम चालू झालेलं आहे, तर तुम्ही पाहू शकतात. ते काल आपलेच काम चालू होतं, पाईपलाईनचे बारे बिरे थोडी अडचण येत होती ना, ती पुढे करून घेतले.
हा मग काय एक्स्ट्रा का
तुम्ही पाहू शकता आता.
तुम्हाला पाहायला भेटेल ना संध्याकाळी आता तुम्ही.
आता पत्रे टाकताना आपण आहे ना एक दहा फुटी आणि एक आठ फुटी असे पत्रे वापरणार आहोत. आले आज भरपूर दिवसांनी दर्शन दिले मामा त्यांनी बरं का.
हम्म. हेच का हे कर ना, तुम्हाला कलर पत्रा हे पाहिजे का सफेद पाहिजे व पोल्ट्रीसाठी कमेंट करा म्हणून.
असं सांग, असं विचारायचं का?
हा
अजय दादा घाबरे
आता मामा असं म्हणताय की पोल्ट्रीला कोणता पत्रा पाहिजे, सफेद पाहिजे का कोटिंग पाहिजे की पत्रा पाहिजे आपला
अजित
कमेंट करा मित्रांनो.
सिमेंट पत्रा.
अजित दोन दोन करायची.
झालं ते
ओके.
पुढचं ती नाही नको वाढणार नाही बाबा.
तर आपण आता पत्रा वापरताना ना Everest कंपनीचा वापरू राहिलोय, एक तीन मीटर आणि एक अडीच मीटर.
थोडा टच करा ना.
मोर का आला ना.
आजपासून काम चालू झालेलं आहे पत्र्याचं. आपण कांदा चाळीला पत्रा आणणार आहे नंतर आपण सहा फॅन टाकणार आहे बरं का इथं.
फिरत हो काय ना करा करा या इकडून सोडा हो सोडा.
हा? सोडा सोडा.
हे हे पत्री लागत भाऊ.
ए ते आडवे येते बघा पत्रे, खरंच पत्र्यामुळे अडचण होती ही पत्रेमध्ये.
हा राजा तेव्हा पत्रा
त्याला सांग ना, मी पहिली केलत म्हणा, फुट टाकला दोघ जण, आता दोघच पत्रा ठोकी तेव्हा
नाही
काहीच्या दोघांनी चढवल्या पत्रे दोघं ठोकीत आहे
दोघ चढावल्या पत्रे.
चौघ नाही आता, चार जण आहे आता.
इकडे
आता खालचे पंढरा हुशार आहे दोन्ही पण.
हा
सकाळी काय म्हणलं तुम्ही?
काय म्हणलं तू?
काय रे राजा ना उचला.
काय रे राजा?
सरळ धरा.
उठाव ना.
उठा उठा उठा, उचला तुम्ही.
मामा, सकाळचा डायलॉग, सकाळ डायलॉग सांगा ना तो.
<laughs> अरे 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 अरे.
पाहुणे हात लावा ना.
लय लांब येते इथं पत्रा उडायला
कैची व्हा ना, पत्राच नाही येणार तुमचा.
दोघांबद्दल का मामा, दोघांबद्दल काय म्हणले होते सकाळी?
हम्म? <laughs> उचला. वर दादा घे वर.
आता काहून आजाब फिरत हो काय ना, करा करा.
हा?
या इकडून.
सोडा सोडा.
सोडा हो सोडा. हे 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 पत्री लागत भाऊ.
ए, ते आडवे येते बघा patre खरंच.
हा.
पत्र्यामुळे अडचण होती हे पत्रेमध्ये.